चिंचोली या गावात मोठ्या उत्साहात आषाढी एकादशी निमित्त सार्वजनिक विद्यालयाच्या वतीने गावातून भव्य दिंडी काढण्यात आली. शालेय विद्यार्थी, शिक्षक यांच्या सहभागाने काढण्यात आलेल्या या दिंडीने नागरिकांचे लक्ष वेधले होते. ही दिंडी बुधवार दिनांक 17 जुलै रोजी sakali 10 वाजता काढण्यात आली. चिंचोली या गावात विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये आषाढी एकादशीचा उत्साह दिसून आला. येथील सार्वजनिक विद्यालयाच्या मुख्याध्यापक के. एस. पाटील, शिक्षक B. D. Salve, S. S. Tayde, S. N. Salunke, Ajay Patil, G. P. Nile, Sandeep Koli, Y. A. Sapkale, J. A. Tadvi, Kiran Sali, Iqbal Tadvi, Ajit Bhalerao, Bhalerao sir, Barela sir, Bhoi sir आणि श्रीमती जयश्री मॅडम यांच्या सहभागाने गावातून आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये विद्यार्थी, शिक्षक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. चिंचोली गावातून काढण्यात आलेल्या या दिंडीने नागरिकांचे लक्ष वेधले होते.
कॅमेऱ्यावर बोटं ठेवतात, झुकून धरणं बोले.
असं कसा देवाचा देव टकला, देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव टकला, देव एका पायाने.